पप्पा विनू उठलाय का?
विनू उठलाय की.
उठून बसलाय.
काय खाते तू?
शिव दादे <laughs> बाबडी माझी दादी छोटी चिक्कूजी चिक्कू बाई चिक्कू. गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग. झाली माझी शेव खायची का? शेव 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 खायची? शेव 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 माझ्या बाबडीला शेव.
मला दे की शेव थोडी.
ना नाही देणार.
हम्म ए थोडी दे मला, चल. ए थोडी दे की मला, दे दे शेव. हम्म
पप्पा विनू उठलाय हा?
हम्म खाली.
दादे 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 पिल्ले दादे माझे पिजे पिजे पिज्जे माझे पिज्जे पिज्जे पिझ्झा बाई पिझ्झा पिझ्झा बाई पिझ्झा.
तू तू काय खाते आपल्या विनूला?
शेव ती लहान आहे, त्याला खायला येत नसती. छोटा पिल्लू येते, कळत नसतं त्याला लेकराला.
मग त्याला आता काय खायला द्यायचं?
ती छोट छोटा असल्या मग काम आहे या, मम्मीला काम आहे. तिकडे एवढं मांडी बाबा खाली पडतील बाबू. घ्या. दादिया धर. Digging, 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 digging. तू दादू काय करती? माझी शिवणी छोटी काय करती? काय करती? काय करती? धर, धर हातात धर.
खेळायचं असतं बाबू, ती खायचं नसतं तोंडात. चोरू छोटी माझी दादी नती ताती माझी तारा खा भूर दा संदबा संदबा बघलात का? लिंबूच्या पण झाडाखाली लपलात का? थांब बाबू.
काय करायचे आता? झालंय कांदा काटून आता. कुठं काय पाऊस आलाय होय तवा लगेच.
पुण्याई गे पदराव. बघ आता तू.
चल चल चिव, चल जेवाय तू.
आता जन्म पुण्याई गे पदरी ग.
हम्म चल जीव जेवण करायला.
तुम्ही थांबा ना इथं, एक मिनिट, एकच फोटो काढू.
हम्म तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळची वेळ आहे. ए मागं सरसिंग लागन हो माग. तर मित्रांनो, आज दिवस उगवायला लागलेला आहे थोडा थोडा. दिवस म्हणण्यापेक्षा ऊन पडायला लागले थोडं थोडं आता. नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे आपलं Mangesh jadhav farming या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो आणि आपल्याला आता आपल्या गायींसाठी चारा काढायचा आहे. चारा काढलेला होता पण आता आणि काढून ठेवायचा आहे. काही ट्रॅक्टरवर आणलेला आहे. तर आता कोयतं बघू कुठे. गार वार सुटलंय मित्रांनो सकाळ सकाळ. ऊन काय पडा नाही, दोन दिवस झालं. तर मित्रांनो झाली आता कुठे हे करून गुरांना खायला हे टाकले. हे काय करते ट्रॅक्टरमध्ये?
बसली.
हम्म काय करते ट्रॅक्टरमध्ये?
बसली.
चल यायचं गावात तुला. आजीला आणायला चाललोय मी सांबारचा.
हम्म, हम्म.
हम्म यायचं का ना ग? मग तिकडून कुठं इकडून तर
तिकडून घर हाणीन मला.
नाही झालंय आता टाकले खायला. तर चाललोय आता आईला आणाय तिकडं.
Up and down, up and down.
घर लावलं का? चप्पल घाल.
ये किती
ते आई हिथं आता. हे बस,
जरा कांदा
कांदा आणला आईने. घे की महागच तो.
गवत आणायचे म्हणते.
आला का गावात बी आणलंय का? दरगचे पुढे कांदा.
बाबा मला होत ह्याच्या ठेव काय कॅडबरी
कॅडबरी त्यात ही होऊन जात असती.
का
कॅडबरी फुटन म्हणा त्याच्यात.
नुसती फुटत अशी ठेवायची. कॅडबरी घेतली या. हे हे हे
काय आहे त्या पिशवीत?
कांदे कांदे
हा बघू कांदा केवढा आहे, केवढं झाल्यात बघू कांदा.
हा
केवढं केवढं झाल्यात?
मोठे झालेत मोठे कांदे.
यो, केवढा मोठा कांदा झालाय म्हणा आमचा. केवढा आहे
केवढा मोठा कांदा झालाय आमचा,
केवढा.
केवढा मोठा. मन मनाने
हे बघा आता आईने बसाईन का गाडी आता?
कसा?
कांदा एवढा मोठं सगळं एवढं
हो दादाच इतका कांदा मोठं.
आणि मी पांढरा लागत खाली.
आईने आणलंय तिकडं गटुडं. चालली गुरांना खाया टाकाय. ए ती कांदा घरात नाही की बाळा? हो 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 कांदा घरात नाही ती आपल्याला खायला पनीर बर. उचलत ते का तुला? उचलते का पिशवी? थांब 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 थांब, मी उचलू लागतो. उचलत का पिशवी? उचलत का?
आणलं काय तुमची बटोडी बटोडी बटोडी
ए जा तो ती पडन खाली तो जा आत ठेवतो त्या काय येड्याला उचला नाही त्या येड्याला.
झोपलाय आता सामान आणलं काय तुम्ही?
आणलंय, ठेव आत ते.
चहा पी केलाय होय? चहा पिली?
हा काय केलंय?
चहा केलाय, चहा म्हणलं केलं.
बरोबर
तांदूळ किती किलो आणले?
बघ ना मोजून तुझ्या हातात.
काढून ठेव की घरात डिकीत कशाला?
काय म्हणते?
ते तो कुरांनी ते ते नेले तेवढं पात.
काढ की मग आज जाऊन.
हात कस काय पडलाय का वडलाय? हम्म
काय माहिती काय केलं.
तो गवत टाकल्यावर वडलाय वाटतंय आता.
हम्म.
कुठे टाकली होती पण किती लगेच खाऊन घेतली ह्यांनी, लय बुक ह्यांची बुकच भागा नाही बरं का पण. हम्म
काय करा
त्यात पाणी आहे का टिपाटात बघ, नसलं तर बाहेर. घास कशाला कापते आता, काय टाकायचा मोडून आता.
ते हाय ते तरी आणून दे की.
काय ते कापा येतंय का काय येतं त्याचं तेव्हा. हम्म
तसं तरी कसं मार
किती त्याला एक गटोड कापाय कवर बी लागन त्याला. बघ कापायचं असला तर काप, नाही तर राहून दे मग. आईला म्हणलं घास नका कापू, पण तरी बी चाललीच आहे कापायला. काय घास गेला वाळून, त्याच्यामुळे म्हणलं तर चालू आहे हे जात आहे तर पनीरची भाजी करायची. तर चालू आहे हे हे तर काय झालं कर नाही, किती राहिली भाजी ना, टाइम किती आहे?
कॅट पडला.
हा किती टाइम आहे?
नाही, टाइम आहे. दहा मिनिटं.
आईचं चालू आहे इकडं भाकरी करायचं,
पण एक मळायची.
चपात्या करायच्यात काय? हा कणिक मळायचं चालू आहे.
पनीर चपात्या लागत्या, भाकरी नाही चांगली लागत.
हा
पनीर पनीर बरोबर म्हणलं चपात्या लागत्या, भाकरी नाही चांगलं लागत.
हा भाकरी खाऊन कशा जमत्या पनीर बर.
हम्म.
चालू आहे ह्यांचं इथं स्वयंपाकाचं.
जास्त एकदा जास्त रे.
ए तिथं फ्रीज मध्ये नाही, इथं पाणी, थांब
फ्रीज मध्ये कणी घ्यायला गेली.
मगाशी काहीतरी गाणं म्हणत आले संपलं.
शिव पाणी धर ना.
ये.
खेळून खेळून ताण लागली म्हणा उड्या हाणून.
उड्या हाणून ताण लागली ना तुला? होय ग?
हम्म.
लय खेळायला हिला.
खेळायला आवडतं. नाही का? कोणाबरोबर खेळायला गेलती तू? कोणाबरोबर खेळायला गेलती?
काय आता चपात्या करू लागायच्या त्या?
थोडं तुम्ही थोडं थोडं.
होय, आजीला चपात्या करू लागते.
तिच्या तिच्या चपात्या बनवत होती.
हम्म
तिची तयारी चालली चपात्या तिची.
तिच्या चपात्या ती करते काय?
हम्म.
तर मित्रांनो, आज आता ही पनीरची भाजी, तर चपाती, कांदा लिंबू चिरून ठेवलंय आणि ह्यात पनीरच आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.
बघा मित्रांनो, सगळ्यांनी जेवण आहे. पनीरची भाजी आहे छोट्या छोट्या. मी नन्नूला चपात्या केला तर मला खायला किती सुंदर भारी केलं तर मी का अशाच खाऊन दाखवू तुम्हाला.
हम्म खा बरं.
भारी असतो.
छान. Good night.
Good night, bye.